आणि म्हणून विद्यार्थ्यांच्या आरोग्याची सुद्धा काळजी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी घ्यायची आहे. विद्यार्थ्यांच्यासाठी आता स्कॉलरशिप पूर्वी जुन्या काळी चौथी आणि सातवीला घेतली जायची, मध्यंतरीच्या काळामध्ये पाचवी आणि आठवी करण्यात आलं. चालू वर्षाला चौथी आणि पाचवी दोन्ही विद्यार्थ्या दोन्ही वर्गांच्यासाठी ही स्कॉलरशिपची परीक्षा संपन्न होईल आणि सातवी आणि आठवी मुद्दामून तुम्ही तयारीला लागावं म्हणूनच इथूनच मी घोषणा करतो, सातवी आणि आठवीची सुद्धा स्कॉलरशिपची परीक्षा चालू वर्षाला होणार आहे आणि पुढच्या वर्षाच्या पासून चौथी आणि सातवी अशा पद्धतीने स्कॉलरशिपची परीक्षा आपण त्या ठिकाणी घ्यायला घेणार आहोत. आणि स्कॉलरशिप मध्ये विद्यार्थ्यांच्या साठीचा कोटा पण आपण वाढवतो आहे, संख्या पण वाढवतो आहोत की जेणेकरून अभ्यास करणाऱ्या कष्टपूर्वक मेरिटमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना ती शिष्यवृत्ती त्या ठिकाणी एक शाबासकी म्हणून मिळाली पाहिजे, या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आपण काम करणार आहोत. मला.